हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय 28 साईजचा ब्लाऊज आहे आणि पॉप स्लीव आहे बघा. तर पूर्ण कटिंग आपण पाहणार आहोत. तर वेळ न घालवता चला आता आपण कटिंगला जाऊया. आता हा जो ब्लाऊज आहे तो मला बापाला दिलेला आहे, स्लीव छोट्या आहेत त्याच्या. तर सर्वात पहिलं आपण हे ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे याचे माप आपण बघूया. आता बघा छातीचा भाग पाहत आहे मी, इथे 8.5 आलेला आहे आणि उंची चेक करायची आहे आपल्याला. 13 उंची आहे संपूर्ण, शोल्डर 5.5 आहे. नेहमीचे कस्टमर आहेत त्यामुळं मापे एवढी काही बघायची गरज नाही आहे. तर इथे मी 5.5 शोल्डर घेतलेला आहे आणि उंची 14 घेतलेली आहे. त्यातमध्ये एक इंच प्लस केलेला आहे, 1 इंच आपल्याला प्लस करायचा आहे. आणि शोल्डरसुद्धा मी मुंडासुद्धा मी 5.5च घेतलेला आहे 28 साईजसाठी. आणि इथे गोलाई मी 1 इंचावरती दिलेली आहे. राऊंड व्यवस्थित आपला गोल दिलेला आहे आणि छाती घडी आपली टाकायची आहे. आणि कंबर आहे 7.5, ते कंबर टाकून घेतलेली आहे. 8 इंच छाती घडी टाकलेली आहे. पुढे आपल्याला मार्जिन टाकायचा आहे. आता इथे मी शोल्डरची पट्टी जी आहे ती पाठीमागून जो गळा आहे तो मी इथं मापत आहे. इथे 3.5 इंच त्यांची पट्टी आहे, तर आपल्याला तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. खालच्या साईडला गळा मोजत असते मी कधी पण. आणि जर समज मोठा छोटा असं करायला सांगितलं तर मग ठीक आहे, मग आपण आपल्या हिशोबाने ड्रॉ करायचा आहे गळा. तर इथे जवळजवळ 9.5 गळा घेतलेला आहे. आणि हे बॅकची आपले ड्रॉफ्टिंग 1 इंच आपला पाठीमागच्या टकसाठी घेतलेला आहे. आणि पूर्ण 2 इंच मी इथं मिसळलेला आहे त्याच्यामध्ये मार्जिन वगैरे. 10 10.5ची घडी झालेली आहे. आणि इथे बघा मोठी स्लीव शिवायची आहे आपल्याला लॉंगवाली. तर स्लीवची बघा मार्किंग मी इथं केलेली आहे. नेहमी नॉर्मल स्लीव आहे ती, आणि त्याच्यानंतर वरती 3.5 इंचावरती मार्किंग करून ठेवलेली आहे. काय ठेवली मी ती कपडा कुठपर्यंत येतोय ते मी तिथं चेक करत आहे. जसे की 1 मीटर कपडा घेतलेला आहे त्याच्यामध्ये स्लीव होऊ शकते त्यांची. तर इथे मी आता त्यांचा कटोरी ब्लाऊज आहे त्यामुळे 28 साईजचे जे पेपर पॅटर्न आहे ते मी ठेवून इथं कट करत आहे. तुम्हाला कोणाला हा पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर मला कमेंट नक्की करा मैत्रिणींनो. ऑफलाईन क्लास चालू होता तर सगळ्यांनी काही लोकांना कसं व्हिडिओमध्ये आवडत नाही त्यामुळं मी व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. पेपर पॅटर्न कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. आता इथे ड्रॉफ्टिंग झालेली आहे पटकन. का झाली? कारण की पेपर पॅटर्न ठेवलेला आहे आणि पटकन कटिंग केलेली आहे. आता दिवाळीचा लोड आहे त्यामुळं जास्त टाईमपास करत नाही आहे, पटापट आपलं कटिंग करायचं आणि टिचिंग करायची आहे. आता मार्किंग सगळी व्यवस्थित आपली झालेली आहे. आपण आता कट करणार आहोत.
आता कैची होती माझ्या पाठी आणि शोधत होते मी. आता बॅक पार्ट मी कट करून घेत आहे. याचा गोल गळा शिवलेला आहे मी. आता साईड पार्ट वगैरे व्यवस्थित आपले कट करून घ्यायचे आहेत. दिवाळीच्या सगळ्या मैत्रिणींना, यूट्यूब फॅमिली सगळ्यांना शुभेच्छा. आता हा कटोरीचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा. जरी इकडे तिकडे झाला असेल तरी शेप आपला व्यवस्थित आला पाहिजे प्रॉपर. आता इथे बघा स्लीवकडे वळालेले आहे मी. आता मी तर तुम्हाला इथं एकदम डिटेलमध्ये स्लीव मी समजवत आहे. आता इथे बघा वरती नॉर्मल जी बाही आहे आपली तिथून वरती मी इथं 3.5 इंच घेतलेले आहे आणि 3 इंचाचा असा बॉक्स म्हणून घेतलेला आहे बघा. आणि असं शेप दिलेला आहे. खूप सुंदर असा शेप आलेला आहे त्या स्लीवला आणि खूप छान पण बसलेले आहे. त्यांना खूप खुश झाल्या त्या, मस्त झालेला आहे. एवढा सुंदर असा काही साडीचा कपडा नाही आहे तो, पण तरी पण छान स्लीव झालेली आहे त्याची, म्हणजे अशी कडकमध्ये आहेत ब्लाऊज पीस होता तो. आता थोडा नॉर्मली आपल्याला इथे जॉईंट द्यायचा आहे. नॉर्मली म्हणजे यातलं मी थोडासाच लावलेला आहे, 1 इंचाचा लावलेला आहे. आता इथे क्रॉस पट्टी आपल्याला घ्यायची आहे काढून पटकन. जी बॉर्डर असते ती कपड्याची काढायची आहे आपल्याला. आता क्रॉस पट्टी आपली बघायची आहे आणि 1 इंच प्लस करून आपलं घ्यायचं आहे, टिचिंगमध्ये जाते तशी. तर हा आहे ते ब्लाऊज पीस. हा बघा, हो ब्लाऊज पीस मोठा होता त्यामुळं आणि दोन्ही सेम दिसत होते, पण ते वरक होता ना बॉर्डरला, त्यामुळं ते कळत होतं थोडंसं नॉर्मली, नाहीतर सेमच होता तो दोन्ही साईडला. आता इथे बघा सगळ्यात पहिलं स्लीव कट करून घेणार आहे. पॉपची स्लीव एकदम मस्त सुंदर आपली तयार झालेली आहे. आता इथे कट करून घेतलेला आहे मी स्लीव. स्लीवला वगैरे कुठे जॉईन नाही लावला, फक्त मेन अस्तरला थोडासा लागलेला आहे. आता बॅक पार्ट मी इथं कट करत आहे आणि लाईव्हमध्ये मी टीचिंग दाखवलेली आहे, तर टीचिंग नक्की बघा. काही मी टीचिंग करताना आणि मी अर्धी झाली होती, माझी लाईट गेलेली होती आणि मग बाकीची लाईव्हमध्ये मी दाखवलेली आहे, तर लाईव्हचा व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. आता सगळ्यात पहिले इथं कटोरीचा भाग मी इथे काढलेला आहे.
आता बॅक पार्ट तसंच सगळे पार्ट आपले व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. नॉर्मली थोडासा कपडा ठेवायचा आहे, थोडा जास्त ठेवायचा आहे आपला जो मेन फॅब्रिक असतो त्याचा. साईड पार्ट वगैरे रेडी झालेले आहे आपले कटिंग व्यवस्थित. आणि आता हा जो ब्लाऊज आहे त्याचा लुक बघू शकता तुम्ही, किती सुंदर ब्लाऊज झालेला आहे, छान असा झालेला आहे. आणि स्लीव बघा किती सुंदर झालेली आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय
काकी, झालं का?
बाय. नाही झालं.